नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. काही वेळापूर्वीच्या आमच्या बातमीपत्रामध्ये आम्ही म्हटलं होतं की डॉक्टर सुनील पाटील हे शिवसेनेला कायमचा जय महाराष्ट्र करून अधिकृतरित्या अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश घेणार आहेत आणि आज संध्याकाळी 6:30च्या दरम्यान सुनील पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला देखील आहे. आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी खासदार सुनील तटकरे यांना लोकमततर्फे भारत भूषण हा पुरस्कार देण्यात आला आणि त्या प्रित्यर्थ सुनील तटकरे यांचा भव्य दिव्य असा सन्मान सोहळा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कर्जत येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये मंत्री हसन मुश्रीफ, आमदार धनंजय मुंडे, महाराष्ट्र राज्यमंत्री आदिती तटकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्षा रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ते आनंदजी परांजपे, त्याचबरोबर आमदार सुनील शेळके आणि अनिकेत तटकरे अशा मोठ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा सन्मान सोहळा जो आहे सुनील तटकरे यांचा संपन्न झालेला आहे. आणि याच सन्मान सोहळ्यामध्ये खोपोली शहरातनं अनेक भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी व शिवसेनेच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख तसेच खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांनी आज सुनील तटकरे यांच्या हस्ते या दिमाखदार सोहळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा प्रवेश घेतल्यानंतर लगेचच सुनील पाटील यांना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हे पद देण्यात आलेले आहे. आता सुनील पाटील जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. त्याचबरोबर शिवसेनेच्या रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलच्या रायगड जिल्हा महिला अध्यक्षा जैबुनीशा हमीद शेख यांनी देखील शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी देखील अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे आणि भाजपाचे खोपोली शहर अध्यक्ष राहुल सखाराम जाधव यांनी देखील आज या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर खोपोलीतल्या उद्योजक म्हणून ज्या प्रसिद्ध होत्या अशा अनिता जितेंद्र शाह यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपण सगळ्यात पहिले पाहणार आहोत तटकरे साहेबांचा सन्मान सोहळा आणि त्याच्यानंतर आपण पाहूया या पक्षप्रवेश सोहळ्याची काही क्षणचित्र.
आदरणीय खासदार भारत भूषण सुनीलजी तटकरे साहेबांचं औक्षण या मंचावरती मात्र करण्यात येत आहे.
रायगडाचे शौर्य घेऊनी छत्रपतींना
रायगडचा स्वाभिमान, रायगडचा अभिमान, रायगडचे खासदार, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष भाई, आता तुमच्याकडून मी 2 मिनिटं घेतो. आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, धनंजयजी मुंडे, आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके, आदरणीय रुपालीताई चाकणकर, आदितीताई तटकरे, अनिकेतभाई तटकरे, सुधाकर भाऊ घारे, उमाताई मुंडे यांना आपण विनंती करतोय की आपण पुढे यावं आणि ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, संघर्षातून घडलेले पक्षनिष्ठा जपणारे, कर्जत खालापूरच्या जनतेच्या विश्वासाचा खरा पाया बनलेले आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या उपस्थितीमध्ये जनतेसाठी झिजणारे जीवन तेच खरं यशस्वी जीवन. नेतृत्व जेव्हा प्रामाणिकतेच्या पायावरती उभे राहते तेव्हा समाजाला नवी दिशा आणि विश्वास मिळतो. आणि या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय खासदार तटकरे साहेबांचा सत्कार या मुख्य मंचावरती संपन्न होतोय. आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेबांच्या शुभ हस्ते ही पुणेरी पगडी परिधान करून आदरणीय तटकरे साहेबांचा सपत्नीक सत्कार या मुख्य मंचावरती मात्र संपन्न होत आहे. रायगडच्या वैभवशाली मातीमध्ये आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी संघर्षातून आपलं व्यक्तिमत्व घडवलं. जनतेच्या लहान सहान अडचणींपासून शेती, सिंचन, शिक्षण, रोजगार, पायाभूत सुविधा अशा महत्त्वाच्या क्षेत्रात आपल्या जिद्दीने कार्य केलं. मंत्रिपद, आमदारपद, खासदारपद या सर्व जबाबदाऱ्या ज्यांनी पार पाडल्या त्या आमच्या रायगडचा अभिमान, स्वाभिमान सन्माननीय खासदार तटकरे साहेब. आनंदाचे डोळे, आनंद तरंग. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदरणीय खासदार भारत भूषण तटकरे साहेबांसाठी. हा टाळ्यांचा कडकडाट आयुष्यभर साहेबांना लक्षात राहील. आज देखील उपस्थित आहेत.
सुनीलजी तटकरे,
धन्यवाद, धन्यवाद. कार्यक्रम खूप मोठा आहे, जास्त वेळ घेत नाही. यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारावरती आकर्षित होऊन सन्माननीय खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सुनीलजी पाटील साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. हा रायगडच्या राष्ट्रवादीचा विजय, विचारांचा विजय.
राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
Thank you. आज खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, त्यांच्या नावावरती देखील रेकॉर्ड आहे. जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, फार कमी वयाचे असताना त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलं होतं आणि शिवसेना शिंदे गट महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी आदरणीय सुनीलजी पाटील साहेबांची आत्ताच नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी घोषणा आदरणीय परांजपे साहेबांच्या वतीने मात्र इथे करण्यात आलेली आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून राष्ट्रवादी पुन्हा.
हॅलो. यानंतर जिल्ह्यातील महिलांचं एक खंबीर नेतृत्व जे आपल्या स्वगृही पुन्हा एकदा परत आहेत, सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमचं स्वागत करूया.
आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला. राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. त्यांना विनंती आहे
आवाज कोणाचा,
राहुलजी जाधव साहेब की आपण पुढे यावं.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला. राष्ट्रवादी पुन्हा.
डीजे. उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी गेणू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीजेपी शहर अध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र इथे होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला.
हॅलो. सौभाग्यवती अनिताताई जितेंद्र शहा, खोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्ष प्रवेश करत आहेत. माजी नगरसेविका अनिताताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला. राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया.
हॅलो. विनंती करतोय सर्व पाहुण्यांना की आपण अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षा जैबुनीशा शेख यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन आपला सन्मान, राष्ट्रवादीचा सन्मान आपण स्वीकारावा. डीजे एक मिनिट आपण थांबा. जैबुनीशा शेख यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अल्पसंख्याक सेल रायगड जिल्हाध्यक्ष यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. आणि आता जे उर्वरित सत्कार आहेत ते आपण कार्यक्रमाच्या पुढे आपण करणार आहोत. आता पहिल्यांदा मी विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, काही सत्कारही बाकी आहेत, काही पक्ष प्रवेश देखील बाकी आहेत, ते आपण थोड्या वेळाने मात्र घेणार आहोत. काही कारणास्तव आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना पुढील कार्यक्रमाच्या निमित्तानं जायचंय, म्हणून ते आपल्याला पहिल्यांदा इथे मार्गदर्शन करणार आहेत. कर्जत व्यापारी असोसिएशनच्या वतीने देखील सत्कार होणार आहे, परंतु आपण तो थोडा वेळ थांबवतोय कारण आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांना पुढील कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना पुढे जायचं आहे. कर्जत व्यापारी असोसिएशन आपण पुढे या, त्यांच्या वतीने देखील आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांचा सत्कार इथे.